तर नमस्कार मंडळी, आम्ही निघालोय मोहाळ झाडाला. तरी माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तरी मी तुम्हाला सांगणार आहे जी काय होईल ती वाटेमध्ये जी काय होईल ती मजा मजा मस्ती करत जाणार आहे. तुम्हाला समजत आवतो. Bye bye. तरी ही ब्लॉग समजाने शेवट पस्तर बघायचे, शेवट पस्तर.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
आता निघाला मोहाळ झाड आहे वाटण. ही बघा रांग किसली किती लागले हो का, नुसती रांग लागली. एक दोन तीन, हाय करा हाय करा ए, हाय करा. हा हे बघा लय जण निघाला आता. कुणा कुणाचे तोंड फुगणार आहेत की काय नाही की मोहाळ चावून काय होणार आहे की काय नाही की तुम्हाला समजत आवतो आता. अ, चला शेवट पस्तर ब्लॉग बघायचा आहे तुम्ही, चालतंय.
ये की तू. हा अनिकेत. हा चला चला चलो चलो. वा वा झाडा.
तर बघा किती लय आहेत पोरं.
बघा आता हे पोरं इथं झोका खेळायला सुद्धा. हे पुण्यात तर काय बी करते. ए चला चला चला. बघा किती पोरं आहेत. ए चला लवकर. झोका तोडायची कोशिश, झोका तोडायची कोशिश. झोका तोडलेला आहे या पुण्यानं, झोका तोडलेला आहे.
हे बघा कॉलेजच्या पोरी इथे येऊन बसल्यात. कॉलेजच्या पोरी मनकी. चला चला.
डिसिजन चालू आहे इथं कुठं जावं काय नाही मोहाळ झाडा. बरं आम्ही तर चालला होता मोहाळ झाडायला, मोहाळ सापडतंय का नाही काय काय कळायला मार्ग कळायला मार्ग नाही. होय मोहाळ सापडना गेल्यावर तर काय तर खाणार आहोत दुसरं दुसरं डाळे बिळे कुणाचे उपसून आणणार, शेतातले चोरा बिरी चोरा बिरीचे धंदे करणार आता. <laughs> ए चल के चला इकडं.
<laughs>
बघा कसलं पोरगं माय ग्लास घेऊन स्वादी झाले.
मोहाळ तर दिसलंय हो का? बघा मोहाळ, मोहाळ कोण बघितलंय हो का? ह्या पोराची नजर लय त्याच्या आहे. सरक ना सरक. हो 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 लय नजर त्याच्या पोराची आमच्या आता बघितल्यात. झाडाची कुणा झाडाची कुणाची हिंमत आहे आता? सुरुवात आहे. हिंगर आहे नुसतं वक्त धर असलं हिरीतलं पाणी पिऊ आले. हिरीतलं पाणी प्यायचं राहते, काय करावं आता? इथं राहणार पाणी आण, घरचं पाणी राहणार. हो हिर बघा हिर हो का, साप साप हो का, हिरीत साप हो का, हो का.
ही मोहाळ झाडाची गँग. मोहाळ उठला वाघानं. ओय, माशा माशा. आयो आयो आयो. ओ माशा. मोहाळ झाडलेला आहे एक पहिलं सापडलेलं. पोळी आणला आहे पोरग, माझा दोस्त पोरग आणलाय पोळी. माझ्या दोस्तानं पोळी आणलेला आहे. बघा बघा, हो का हो का मोहाळ साप मोहाळ सापडलेला आहे. उग नाही हो का. पोरानं दिसल्या दिसल्या मोहाळ झाडले बा, पोराची हिंमत म्हणावं लागल. मला तर त्या मोहाळाच्या पशी जाऊ बी वाटत नाही. सरक आहे बघ दे. ए सरक आहे, ए सरक. हो का का
तू कस कर ती सोड, हात धरा चालू.
हो हा बघा वाटू वाटू कसं गेलं हो का. झाड आहे तरी जवळ आलं नाही तर, आणि वाटू वाटू गेला. मला एवढं दे, त्याला तेवढं दे. महाप्रसाद.
सुरुवात आहे तुझी.
ए ए ए ये ये ये. <laughs> वा वा वा, स्टार्टिंग स्टार्टिंग. तुमच्या तोंडाला पाणी आलं असेल. आम्ही काय करणार आता, तुम्हाला देणार आणून देऊ शकणार मोबाईल मध्ये. आता आम्ही हा इकडे गावचे खेड्यापाड्यातले पोरं का कराव.
तुला सांग रे.
<laughs> निवत तर जास्त आहे नका मला नका. <laughs> मला व्हिडिओ काढून पोट भरते. बघा देवाचा प्रसाद, देवाचा प्रसाद तर लहान गोड गोड राहते. ही मोहाळाचं मध आहे. <laughs> एकटे एकटेच मोहाळ खाऊ लागले कडू. <laughs> समजायला दिले, मला सुद्धा दिले नाही आता. <laughs> दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, दारू के सिवा जिंदगी में कोई और ना रहा. <laughs>
म्हणजे मला वाईस इकडे अर्धे पुडी अर्धे मागी. हे तर कत्तात कत्तीच घेऊन हिंडाले हे तर पोरगं. म्हशीचा कोटा साड्यानं बांधलेले. येड नाही रे. हा, हिंग हिंग राष्ट्र राष्ट्रपती हे एक नंबरचा राष्ट्रपती आहे, दोन नंबरचा पंतप्रधान, तीन नंबरचा सरपंच गावचा, चार नंबरचा ही आहे कोयता. कोयता कत्ती घेऊन येणार आहे. कसा आहे कत्ती? हा, विषय नाही. आणि मी पाच नंबरला. मी तर स्टार काहीच नाही, स्टार म्हणजे हे आणि व्हायला नाही. हिंग पोर हिंग.
असल्या असल्या झुडपामध्ये राहते मोहाळ. कसा आहे गँग गँग डॉन म्हणत्या डॉन. शून्यातून वर आलेली कंपनी शून्यातून
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
बिबट्या डॉन.
पोरं इंस्टावर लाईव्ह लागल्यात. कच्चा कच्चा
कुणाच्या कारात जर मोहाळ चावलं लय आग पडणाऱ्या लय. इथं पंतप्रधान पुढे जाऊन बसलेत. <laughs> पंतप्रधानला जाऊन विचारावं तुमचे काय प्रॉब्लेम, म्हणजे आमचे जनतेचे काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला युलाले का विचारावं जाऊन. अ पंतप्रधान ढाळे खाला ढाळे
<laughs> No, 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 no.
बघा कसं बसले.
<laughs>
कसं कसं कापलास <laughs> बघा पोर लय मजा की. हा
कसं टणटण उड्या मारत गेलो. हा. हे चिमणीचे खोपे हे इकडे तिकडे बघायला मिळत नाहीत असे चिमणीचे खोपे. अं, चिमणीचे खोपे असे गावठी गावाकडे खेडा खेड्यापाड्यात बघायला मिळते असले एवढे. आहे लय लय म्हणजे लय खतरा
विषय ना नाही.
कुठं बसल्या ती?
मोहळा खायची कुणालाच परवा नाही. इथं बसलोय मोबाईल बघत. फक्त एकटा वाघ आहे, एकटा वाघ फक्त मोहाळा हुडकत हिंडला हो का? हाय का मोहाळ सापडले. <laughs> कस पळाय हो पोर.
मोहा मोहा नाव घेतलं की विषय संपला. हम्म.
मोहाळ मोहाळ बघा मोहाळ. दुसरं मोहाळ सापडलेले बघा. हे का हो का हो का कसं झाडायला झाडायला लगेच तयार आहे ते का दोघं. एक जण हुडकत आहे, दुसरे हो का ही हुडकणारा माणूस आहे, मोहाळ हुडकणारा, ही खाणारा माणूस आहे. ही तर उगा
टनटन वाजल मवाळ सापडलं. अरे मवाळाच्या माशानं दुखतय अंग सजनी ओ सजनी ओह ओ सजनी ओह. की मवाळाचा मद मद वाळ.
ए मोहाळाच्या
माशी चावली की अंग दुखत या सुजत या दा.
मोहाळ झाडाची तयारी झाली. आता मोहाळ झाडाय चालले दोघ जण. पहिल्या मोहाळाला ही वाघ होता, आता दुसऱ्या मोहाळाला दुसरा वाघ आलाय. एक वाघ तर हायच.
आई हे लगेच काय असं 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 असं. हम्म, हम्म, हम्म. कुठं?
<laughs>
का तुका कसं काय लागते?
ही नाही
परवा नाही. हाय दोघं दोघाला खायची परवा आहे, ती दोघं झाला. बघायचं काम एकाला सुचलेलं आहे. या ही माणूस आहे, बघितलेला बघितलेला का?
<laughs> तिसरा माणूस मध्ये आलेला आहे.
इकडं पुणेशील रेडी, पुणेशील पुणेशील म्हण, पुणेशील रेडी म्हणा.
पुणेशेल रेड्डी मध्ये आलेले आहे तिसरे माणूस. पळायला जागा करलाय तिथं.
ड्रेस मोठा लिहून यावं लागतो त्याच्यासाठी.
चौथा माणूस मध्ये घुसलेला आहे. D Amar Reddy, sorry sorry Amar Reddy.
मायो.
धुराची नियोजना चालू आहे. धुराची नियोजना.
थांब रे, जाळ मोठा करू, धूर मोठा कर.
हे घाबर घाबर लय घाबर.
फुकून जरा.
अरे का सरक सरक जरा.
बोरीच्या झाडावर मोहाळ आहे.
व्हिडिओ कॉल करून बघ
तुम्ही कुणाच्या बी झाडायचा
काढ काढ रे ती काय ते आधी.
दम लागतो दम, त्यासाठी मोहाळच खावं लागते.
पावसाळ्यात हा.
पावसाळ्यात
पावसाळ्यात पावसाळ्यात
पावसाळ्यात पावसाळ्यात मोहाळच खावं लागते.
तुझंच काय दिसणार आहे? नेट चालू कर.
हॅलो
गपकी काय नाही.
वड.
हाताला धरला याला.
<laughs> मामा यो.
<laughs> ही गबरू आहे की इजवायला. शेवट मेहनत
हाय गाईज, मोबाईल झाडून आलेला आहे. तरी सात आठ माश्या चावलेल्या आहेत मला.
मेहनत का फल मीठा होता है. हो का हो का कसं आले बघा काळ्या बोखाच मधी उठून. हं, काय होतंय इथं तयारी कराय काय होतंय? क्या स्वाद है यार. जाऊ द्या आपापलं खावा. झाडाला आपण त्यांना द्यायला खायला का मायला काय. ही मोहाळ खतरा आहे, आधीच मोहाळ नव्हतं. ही मोहाळ मला बी द्या. ही दोघ आहेत मोहाळ झाडणारे. यांना कुठं बी बोलवा तुमच्या शिवारामध्ये मोहाळ झाडून देतात तुम्हाला. <laughs> तुमच्या शिवारामध्ये कुठं बी बोलवा. <laughs> कपाळ म्हणे केसाला.
ए डबल आली आवला हल. ए काटे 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 ए टोपी.
<laughs> ए समजा एवढं मोहाळाचं मध गोड आहे, लय गोड आहे. मला थोडं दिल्यात माजुरी.
तुमच्या डोळ्याची मशीन चालू करा.
मोहाळ खाल्ल्याच्या बाद नाचणं.
नदीत उतर ना, जोरा उतरा उतरा. खाली आले. स्लायडिंग, गावातली स्लायडिंग पायानं पसरलेली. <laughs> टोप्या तुझ्या झाड आहे.
ह्या बोरीच्या झाडाचे बोर लय गोड आहेत म्हण. हिरव्या सुद्धा गोड आहेत बोर. उग नाही माय बोर सापडते का एखादी? का बोर तर आहेत, लय गोड बोर आहेत. हम्म आओ आओ मा आ आ आओ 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 खाने के लिए आओ.
कसे आहेत बोर? हा कुणाला भेटणार खायला? आम्हाला भेटला एक खावला लाव. होय <laughs> खावला लाव, तीन टाइम हाकला लाव. दुसरं काय काम आहे आम्हाला? काहीच नाही. आज होती रविवारची सुट्टी म्हणून आम्ही आलो इकडं बोर, तिकडं बोर मवाळ गाजर, लोकांचे हरभरे पेरलेले झाडे खायला आला है का? हम्म.
आता तुम्ही म्हणताल पोरं कुठे गेले? आम्हाला बोराची आवड होती, आम्ही बोरं खायला आलो. दोघं तिघं, एक दोन तीन हे चार आणि एक पाच. चौघा हा, चौघा पाच पाच चौघा. आम्हाला बोराची आवड होती, आम्ही बोरं खायला आलो.
<laughs> आणि कमाई केलेलं काही नाही. हा कमेंट कमेंटचं काम म्हणायचे. हा एवढं माझं बोलायचं विसरलं. लाईक कमेंट शेअर आपल्याला व्हिडिओला पाहिजे म्हणजे पाहिजे. तुमची सबस्क्राईब सबस्क्राईब सब सबस्क्राईब काय सबस्क्राईब सबस्क्राईब लाल बटन दाबा सबस्क्राईब. कसलं जंगल आहे बघा, वाकून जावं लागल. डोसक्यात काटा शिरते आता. हा
चलो
बघा असलं कुंकड गेल्या ती.
चलो चलो. असला नजारा तुम्हाला असला नजारा तुम्हाला भेटणार म्हणलं गाव गावाला बघायला. हे लातूर जिल्ह्यामध्ये तालुका चाकूर, त्याच्यामधलं तालुका चाकूर मधलं गाव आहे कबन सांगवी.
लातूर जिल्ह्यामध्ये तालुका चाकूर, तालुका चाकूर मध्ये कबन सांगवी गाव.
कबन सांगवी गावामध्ये असलं जंगल, जंगल म्हणजे जंगल. धावा इकडे इकडे धावा इकडे.
जंगल दावा इकडं. हा.
नागाची सरबत, नागाची बिळ, नागाची बिळ दाव इकडं. हे नागाची बिळ, तू नागाच्या बिळावून आलो मी. अरे फिरायला जाणार रविवार सुट्टीला काय मग.
कसं रानमाळ हिंडाल्यात मोहाळ, एक दोन दोनच सापडले मोहाळ मोजून. मोहाळ सापडले तर रानमाळ हिंडाल्यात रानमाळ.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे घाबर.
हे बघा बिब्याचं झाड, हे बिब्याचं झाड आहे. बिब्याचं बिब्या खायला आला. पोरग वरी चढले आता. नुसतं हा हाय गाईज करणार कुठं बी.
हाय गाईज कर, हाय गाईज.
हा गाईज हाय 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 गाईज. होईत आहे पुढे.
हातावर
ह्याच हातावर हा हा तिकडे राईट.
हम्म.
मोहाळ बिवाळ समजा संपले. आता खावलेला बिबी आहे भाजून.
तरी मी बी भाजलेला आहे तीनच बीबी.
बिबी आहे एवढे.
ह्याच्या का ह्याच्या का बीबी?
बिबे भाजून चालू आहे. तरी आता काय बिबे सं मोहाळ तर संपलं. बिब्याची
ए घाल तुझी काय तिकडं
आता भाजायचं चालू आहे.
आयो.
घातला मध्ये.
धराम रखता.
कसा आहे कसा आहे कसा आहे?
काय?
तुझ्या मायला कुणाच्या मायला वाय वा घाबरू घाबरू बिब्यासाठी भांडण. ए कर रे इकडे लाव.
आम्हाला नाही.
कुठलं? हा मला बघा बिबे भाजला लाव, बिबे भाजला. या शेताचं मालक आमच्या मागे लागत म्हणून पळत आला आम्ही. असलं कुणाला भेटणार हो खायला, नशीब नशीब लागते असलं खायला भेटा. ते नशीब आमच्या आमच्या नशीबात लिहिलं नाही. वैभव
आला the fan don दिलदानी माडा.
ਉਹ ਅੱਖਾਂ 'ਚ ਗਲੋ ਕਰੇ ਕੈਸ਼ ਫਲੋ, ਬੰਦੂਕ ਵਾਲੇ ਨੋਕ ਤੇ ਆ ਲਿਖੀ ਰਹਿੰਦੀ ਮੌਤ।
डॉन दिल राणी माडा.
बंद कर बंद कर.
असल्या ह्याच्यावर कवा नाव काढलाव का तुम्ही? हा हो का असं हे दिल काढून असं कमेंट करून सांगा बरं, असलं नाव काढलं असलं तर तुम्ही.
हे बघा पोरं आमच्या असले.
तरी आम्ही मोहाळ बिवाळ समद बिबे बी. तर मित्रांनो समद शिवार फिरून आलो. तुम्हाला कवा भे बघा भेटलं नसेल तसलं शिवार फिरून आलो. बिबे बिबे राहतात का ते पिवळे पिवळे खायचे, तसले पिवळे खाला. पुन्हा मोहाळा खाला. तुम्ही बघितलाच बघितलाच असाल व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ शेवटपासून बघा कसं आहे काय नाही. होय मग कसं करता, लाईक करता काय कसं करता? करा लाईक तेवढं गरीबाला. होय <laughs> तुम्ही म्हणत असाल पोरं कुठे गेल्यात, पोरं गेले जास्त त्यांच्या घरला, दोघं चोरला हवे.
तर मित्रांनो, मी आलोय घरला. ही बघा कत्ती, ही असली कत्ती होती अं, झाडायला. मोहाळ बिवाळ समजा झाडून आला. तर तुम्ही बघा बुवा ब्लॉग समदे समदे हसा बिसा पडा, हसून पालतं पडून हसा. एवढं एवढं हसायचा व्हिडिओ केला मी. तरी तुम्ही बघा, चालते, टाकतो व्हिडिओ.